Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. हे व्यक्तिमत्व अंगाने जरी किरकोळ वाटत असलं तरी त्यांच्या कर्तृत्वापुढे अनेक जण झुकतात. उद्योजक म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख पंचक्रोशीत निर्माण केली असली तरी राजकारणातला ते एक अलिप्त चेहरा आहेत. karjat खालापूर मतदारसंघाचे आमदार Mahendra Thorve यांचे छोटे बंधू विश्वनाथ थोरवे नेहमी हसतमुख आणि आनंदी राहत politics तो एक खेल है असं सहजपणे म्हणत ते राजकीय जादू करतात. विधानसभा निवडणुकांमध्ये खालापूरमध्ये दिवसाची रात्र आणि जीवाचं रान करत विश्वनाथ थोरवे यांनी खिंड लढवली. राजकीय शत्रूंना रोखत खालापूरमध्ये किंगमेकर ठरत विश्वनाथ थोरवे यांनी त्यांची राजकीय जादू दाखवून दिली. इतर वेळी राजकारणामध्ये हा चेहरा अगदी कमी दिसत असला तरी अगदी शांतपणे राजकारणामध्ये ते सक्रिय असतात. कुठे काय चाललंय आणि कुठे काय व्हायला पाहिजे या राजकीय गणितांची गोळाबेरीज पप्पू शेठ अगदी शांतपणे जोडत असतात. योग्य नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम असं म्हणत राजकारणात अचानक वाईल्ड कार्ड एंट्री करत ते राजकीय डाव टाकतात. शांत चेहरा पण अंदाज गेहरा असं त्यांच्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजकारणातील एक स्वाभिमानी आणि हसतमुख व्यक्तिमत्व विश्वनाथ थोरवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.